महाराज, दरवर्षी तुम्ही दिंडी घेऊन इथं जे श्री रामदास कोऑपरेटिव्ह सोसायटीचे जे संस्थापक आहेत रामदास नामदेव डोके यांच्याकडे तुम्ही वर्षानुवर्ष 30 ते 35 वर्ष येत असता, तुमचा या ठिकाणी भेट असती, काय सांगाल याबद्दल?
यात्रे अलंकापुरा जय येते ते आवडते विठ्ठला. या सध्याच्या समयामध्ये किंवा या वेळेमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण 4 धाम आहेत. पंढरपूर भक्तिधाम, आळंदी ज्ञानधाम, देहू त्र्यंबकेश्वर विरक्तधाम आणि पैठण शांतिधाम. हे चार धाम आपल्या महाराष्ट्रातले आहेत आणि हे चारो धाम हे वारकरी संप्रदायाला मान्य आहेत. संप्रदायाने हे अधिकृत निर्माण केलेले आहे. त्यामुळं या चारही ठिकाणी महाराष्ट्रातून जे काही वारकरी संप्रदायाचे अन्वयी आहेत, विठ्ठलाचे भक्त आहेत, माऊली ज्ञानोबारायांचे भक्त आहेत, असे सर्व वारकरी महाराष्ट्रातून आळंदीला, पंढरपूरला, त्र्यंबकेश्वरला आणि पैठणला जात असतात. तर या पिरियडमध्ये, या कार्तिक महिन्यामध्ये kartiki वारी ही ज्ञानोबारायांची आहे. याचं कारण भगवंताने ही कार्तिक वारी नेमून दिलेली आहे. म्हणून भगवंताने सांगितलंय, यात्रे अलंकापुरी येते ते आवडती विठ्ठला. ते म्हणतात की यावेळेला ज्ञानोबारायांच्या समाजच्या दर्शनाला जे अलंकापुराला भक्त येतील ते मला आवडतील आणि मी त्यांचा योगक्षेमम त्यांच्यावर कृपा करेन. अशा प्रकारचं भगवंताचं आश्वासन असल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातून वारकरी भक्त यात्रेकरू पदयात्री हे ते या रस्त्याने आळंदीला चालले आहेत. आम्ही देखील 39 वर्षापासून शिर्डी ते पंढरपूर, आळंदी, त्र्यंबकेश्वर, पैठण अशी यात्रा नेत असतो. त्यापैकी ही आपली शिर्डी ते आळंदी आम्ही 2-3 तपापासून चालू केलेली आहे. ती आज बागायत चालू आहे आणि आजच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे रामदास शेठ डोके पाटील यांच्या या निवासस्थानी किंवा यांच्या या सर्व असणाऱ्या फार्मावर आम्ही दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी चहा पाणी सर्व या ठिकाणी विश्रांती करता येत असतो आणि ते मोठ्या भावाने प्रेमाने या ठिकाणी दिंडीचं स्वागत करतात आणि स्वतः बसून भजन पूजन ऐकतात. त्यांना खूप आनंद आहे आणि सर्व गुणा कांचना मासा येते, सर्व संपन्न असून सुद्धा हा भाव हे भजन त्यांना आवडतं.
म्हणून आम्ही या ठिकाणी येतो, ते सेवा करतात, त्यांच्याकडून अशीच भगवंतांनी सेवा करून घ्यावी एवढीच माऊली चरणी प्रार्थना आहे.
चौधरी साहेब, आपण संस्थेचे उपाध्यक्ष आहात. दरवर्षी श्रमिक रामदास कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा वर्धापन दिन सोहळा, त्या सोहळा निमित्ताने दरवर्षी अशी वारकऱ्यांची सेवा आपण लोक करत असतात. रामदास डोके साहेब असो, तुम्ही असो, एकत्रित परिवार आहे, तुम्ही एकाच परिवारातले जे लोक आहात, भक्तिभावे ही सेवा करतात आणि खरंच ही सेवा वाखाणण्याजोगी आहे. सर्वत्र महाराष्ट्रामध्ये अशी चर्चा असते. काय सांगा?
या ठिकाणी तुम्ही जो प्रश्न विचारला त्याचा मी दोन भागामध्ये विभागणी करतो. पहिलं म्हणजे आमची जी संस्था आहे श्रमिक रामदास कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी आणि त्याचबरोबर श्रमिक रामदास चॅरिटेबल ट्रस्ट अशा दोन संस्था आहेत. आमचं हे जे काम चालतं हे सामाजिक काम जे चालतं ते चॅरिटेबल ट्रस्टच्या मार्फत चालतं आणि आमची जी संस्था आहे श्रमिक रामदास कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, तिची स्थापना ही 41 वर्षापूर्वी चालू ठेवू. 41 वर्षापूर्वी रामदास नामदेव डोके उर्फ RND यांनी त्या ठिकाणी
जोरात बोला, बोला जोरात.
या ठिकाणी त्यांनी त्याची स्थापना केली होती. अत्यंत
बोला बोला.
अत्यंत अत्यंत कष्टाने, खूप कष्ट घेऊन ती सोसायटी त्यांनी नावारूपाला आणलेली आहे. या ठिकाणी आमच्या संस्थेची स्वतःची वाशीच्या हार्ट ऑफ वाशी ज्याला म्हणतो आपण, नवी मुंबई, त्या ठिकाणी स्वतःची बिल्डिंग आहे.
बोला बोला.
आमची स्वतःची त्या ठिकाणी बिल्डिंग आहे आणि आमच्या संस्थेची जी वाटचाल आहे ती अत्यंत प्रोग्रेस करणारी आहे, अत्यंत चांगली आहे. कोरोनाच्या काळात सुद्धा आम्ही त्या ठिकाणी 13% डिव्हिडंड त्या ठिकाणी वाटला. अनेक संस्थांनी डिव्हिडंड दिला नाही किंवा काही संस्थांनी काहीही मेंबर जे आहे त्यांना फायदा त्या ठिकाणी केला नाही. आमच्याकडे लोक डिपॉझिट घेऊन येतात, परंतु आम्ही त्यांना सांगतो आम्हाला तुमचं डिपॉझिट नको, कारण त्यांना त्या
संस्थेऐवजी जी वारकऱ्यांची सेवा घडते इथं, जे आषाढी kartiki जी यात्रा आहे आळंदीची, जे माऊलींच्याच भेटीला हे जे वारकरी लोक चालले, याबद्दल थोडं सांगितलं तर अधिक चांगलं होईल. जी सेवा आपण करता.
याबद्दल सांगायचं म्हणजे असं आहे की आपलं राज्याचं नाव महाराष्ट्र आहे आणि या देशामध्ये महाराष्ट्र आहे हे देशापेक्षाही हे नाव मोठं आहे त्या ठिकाणी. आणि आज महाराष्ट्र जो आहे तो सगळ्या राज्यांमध्ये पुढं आहे. त्याचं कारण काय आहे की महाराष्ट्रामध्ये भक्तिरसाचा समुद्र आहे आणि आपले जे महाराज आहेत असे अनेक महाराज आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. ते त्या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा वारकऱ्यांचं आळंदीला पंढरपूरला घेऊन जातात आणि जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये वारकरी आहेत तोपर्यंत महाराष्ट्राला कुठल्याही प्रकारची चिंता करायची गरज नाही. कितीही जरी वाईट विचार त्या ठिकाणी सामाजिक, राजकीय असले, आर्थिक असले तरी जोपर्यंत वारकरी या भूमीवरून चालत जातो पंढरपूरला किंवा आळंदीला तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये चिंता करण्याची गरज नाही.
मला जाऊ दे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
निघून गेल्या गवळणी साऱ्या,
निघून गेल्या गवळणी साऱ्या,
निघून गेल्या गवळणी साऱ्या,
निघून गेल्या गवळणी साऱ्या.
मथुरेच्या बाजाराला, मथुरेच्या बाजाराला उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला गोपाला.
जाऊ दे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
कोणी गेला गवळणीचा थाट,
निघून गेला गवळणीचा थाट,
निघून गेला गवळणीचा थाट,
निघून गेला गवळणीचा थाट.
कृष्ण अडवू नको मोठी वाट,
कृष्णा अडवू नको मोठीच वाट,
कृष्ण अडवू नको मोठी वाट,
कृष्णा अडवू नको मोठी वाट.
उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला, नंदलाला रे नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
एका एका जनार्दनी गवळण राधा,
एका जनार्दनी गवळण राधा,
एका जनार्दनी गवळण राधा,
एका जनार्दनी गवळण राधा.
कृष्ण सख्याची जडली बाधा,
कृष्ण सख्याची जडली बाधा,
कृष्ण सख्याची जडली बाधा,
कृष्ण सख्याची जडली बाधा.
उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
जाऊ दे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.